नवे कपडे घालून असला पोशाख मळकं धोतर म्हणते मला.
जाणार आहे होय. लबाड मात्रा मळकत होता लबाड.
लेकरा बाळातनं मिळलं नाही ना धोतर. अयो, लय वेळा रडलोय आज, एवढ्या वेळा रडलोय.
हा दोन उतारचं वय झालंय का?
ससा नाही आता. म्हातारा असं झालाय मार खाऊन चौथा झालाय. अकरा आंघोळ्या घालून जायचं होतं महाराजांना, पण
किती किती आंघोळ्या
अकरा महाराजांना मला नाही, पण माघारी येतो म्हणून लावलं नाही.
नाही वय. कवा जाणार आहे आता?
पुढच्या वारी.
बघा आता हे असं आहे, आता हे नेहमी तुम्हाला झाड नजर पडल, पण तुमच्या तोंडाकडे बघायचं नाही. आता हे कसं आहे ते
ह्याच्या घराकडे बघत नाही आता डोकून, ह्याला तर काय पळवूनच लावलाय तिथनं. ह्याच्या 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 मांदळ बाबा मारतोया. एवढी माणसं आहे ते
पस्तीस वर्षाची समान आहे दारात, पस्तीस पासष्ट वर्षाची,
पासष्ट.
महागाय बंगला आपला.
त्या पासष्ट वर्षाचे म्हातारा आहे, त्याला कोण सामान काढायला तयार झालं नाही.
अयो
आणि शक्ती तर आपल्याला लावायची. बघा आता आपण कशी लावतोय शक्ती ती, म्हणजे ह्याला दिवस भरपूर जाणार, मग म्हणजे टायम लागणार ह्याला जायला. सामान तर ठेवायची आणि पण ह्यांच्या कुंड जाणार, पण शक्ती तिथेच राहणार, पण दुसऱ्याला ताप देणार, ह्यांना ताप आता देणार नाही. का देणार ना? तर हे म्हणते की असंच मला केलंय, म्हणजे हाणून हाणून हे बोललंय, त्यामुळे ती घर घालणार नाही.
असं झालं म्हातारा.
ती घर म्हणलं का आठवण देणार की असं आकडा आहे तिथं, म्हणून ते म्हणते असं आहे.
आता कुठं जाणार आहे, कुठं जाणार आहे आता सांगू का?
हा हा
एवढ्या जणाला कुठं जाणार आहे? एवढ्या वस्त्यावर जाणार आहे. नाव नाही सांगत बाबा, माझा वार वाढतो या.
वाढतोय वय.
माझ्या कानात काम विचारते ते इलय.
आणि आपण या आपण या शक्तीला जा म्हणलं तर लवकर, पण ती म्हणायची आमच्या रानात यायचं नाही, डिप्पीकडे यायचं नाही म्हणायचं. म्हणून ह्याला एकोणीस गुरुवार केलं महाराजांनी.
आता झालं म्हातारा आता बोलतोय राव सुटका करा म्हणून.
आणि बघा आता ही आणि पैसे किती घालवले ह्यांचं तेवढं सांग सगळ्याला, तरी सांग किती घालवले ते टोटल
मांदळ घालवला ह्याला तर एवढ्याला घालून बसलो, हे एवढ्याला घालवलं बरं तुला, ह्याला बघ एवढ्याला एकट्याला नुसता असा असा करत होता.
किती? एक लाख
मी तर बंगल्यात बसलो होतो, पण झोपवायला टाकला होता, पसरवला होता दारात आणून.
आहे का?
मी तर मारता मारता वाचलाय. कशामुळं?
हा बस मग
त्याच्यामुळं. देवराजाकडे जात होता, देवराजा असलं पुसत होता. लोकांची फळं कार खात नव्हता तो, लोकांनी आणलेले. एवढा महिने हातरुणात होता,
तीन महिना
असलं पुसलाय म्हणजे तर राहिलाय, नाहीतर तर पडत होता बाबा.
मेले म्हणून सोडून दिलं घरच्यांनी.
अयो, पण खायला मागतो बर का.
काय मागतो, काय खातो नेम?
फुटाणा रेवड्या खारी खोबरं चाबलाय देते ती मला.
लबा.
देते ते का?
एवढा का तुकडा देते ते.
देते ते का?
खिशात ठेवत होतो मी, चाबलत होतो.
पहिले खात होता काय?
पहिलं खात होतो रे.
चौकाशीवर काय काम केलेलं नसेल.
नाही, बैल होती आपली गेला रे.
बैल जुना दिसतोय. चाड बीड पेरा येत होता का?
ना मग नातूला माहिती आहे का माझ्या? नातू नाही काय? कुठं गेला नातू?
आहे का? हाय हाय होय.
हे परतुंड आहे का? परतुंड बघायला मिळाली मला. मग काय, नातू पितळीत वरड्यास देत होता.
मला बी वाटत तुला एवढ्या दिवस.
वरड्यास आणून नातू माझा
कोरड्यास म्हणजे आता कालवण भाजी किती प्रकार झालं. पहिलं कोरड्यास, पण रस्सा बी आहे, रस्सा बी नाव आहे, कालवण बी आहे.
कोरड्यास देत होता.
कालवण बी म्हणायची, कालवण रस्यावर.
पितळी पण तिकडं, सगळं तिकडं.
हा
त्याचा बाप आणून देत होता नातू माझा.
देत होता होय कोरड्यास.
कोरड्यास आणून देत होता.
कशात देत होता? ताट कसली होती पहिली?
पितळी होती पितळी. च्या कशाने पितो?
लोक
ह्याच्या बायकोला अजून सुद्धा च्या कशाने पितो विचारा. पितळीने चहा प्यायच्याशिवाय नाही तर त्रास मग, नाही तर त्रासच येतो.
हा देतो वय.
मांजरा त्रास देतो मग.
पटका कसला घालत होता?
पट पटका घातला होता आपला चरेचा.
जरीचा
तांबडा एक भर तुरा ठेवायचं माग.
तुरा का? तो आपा होता, गप्पा मारतच असेल गावाला त्या.
मी असं आणून गप्पा मारायला लावतो लावतो का नाही? नाव घ्यायला लागल्यावर बिटकुल्याला. अयो माहिती.
तिथं काय केलं ना? तिथं इथं काय काय केलं तो ह्याच?
आधी एवढं आणून देतो आता
काय देत काय देत होता?
वशाट खायला आणि काय मग आता त्रास देतो मी.
आणि आता आत
निघायचंय ना बाहेर आता.
पहिलं काय देत होता काय आधी?
पहिलं वशाट देतो आता आणून.
आता देतोय का?
आता काय खाऊन देत नाही तर घ्या.
कोण नाही तो देत.
नाही,
काय करते तर खाल्ली आमची?
मांदळ खात होतो आम्ही. मी सांगायचो याला घेऊन ये म्हणून.
हा
आण म्हणून सांगायचो खायला.
बायका
सरळ रस्ता धरतो बा. बायका होत्या दोन,
दोन
याला एक लवकर देत नव्हती, पण दिली आता. बाबा तरपड बाबा दाद्याला लय त्रास दिला ह्याच्या घराला. काय दांडरं मारली मांडर.
दिलाय दांडर.
मग काय आज वार कुठला या?
अरे दांडरा लय
आमचा वार आहे आज दांडरं मारलेला. सासरवाडीत ना जीवावरनं गेलं, झाडावरनं गेलं.
हॅलो हॅलो
अयो, आपलं होतं माघार गेलं.
हॅलो हॅलो.
नको भाऊजीच मला जात नाही.
सांग
त्याने पेढा किती दिलं मला?
सांग सांग बाबा, तो लेकरं किती आहे तेवढं सांग.
अकरा.
बायका
बायका दोन होत्या.
होत्या होय.
मग काय स्वतः नाही आता राव जाऊ का हो?
कुठं राहतो सध्या तू?
बंगल्यात आहे की बंगला आहे माझा, त्याच्या घराच्या माग.
आहे होय, आहे होय. आता जाणार आहे का?
डोकून बघत माझ्या घराकडं आता. सरळ जातो, मोठं झाड आहे तिथं, दांडर आहे ते तिथं, सरळ जाणार रे.
हा. दांडर काय मारली का?
लय मारली जयशिक, पटांगणच केलंय, जयशिक मारली, पटांगण केलं बाबाच.
हा, चांगलं झालं तर त्यांचं आता.
सारखा गुरुदेव गुरुदेव, माझं कान गच्च भरतो या.
काय म्हणतोय सारखं?
मी काय केलं, म्हातारीला जाऊन दिलं नव्हतं.
हा,
म्हातारीला पुढं घे माग घेतलं, मला आता पुढं घेतलं मारायला. म्हातारी गेली हिरकल घालून शांत व्हायला.
कुठं गेली कोणत्या गावाला?
गेली तिकडं.
कुठल्या?
काय ते मला येत नाही तिकडं आहे. कुठलं गाव ते सांगाय बाबा मला कुठ.
तुला कळत नाही गेल्या म्हणल्या.
आणि तिकडं नरसिंग नरसिंगपूरला बोबडी वळा नाही माझी. आता म्हातारा असा झालाय. बामण काय म्हणला रे मला बाबा?
काय म्हणला बामण?
येडा आहे म्हणलं याला, मेडिकलच्या गोळ्या औषध चारा. येडा आहे म्हणत होताय.
नीट होईल म्हणला होय. मग आता गोळ्याने झाला असता का नीटी?
नाही
मग आता इथं झाड होईल का नीटी?
आता मी निघतो अंगात ना काय
आणि मग तो गोळ्या चारत बसलीस ती.
गोळ्यात चारत बसला आता बाबा.
बरं जा जा, डोकं टेकून जा
मांदळा फिरला या. जाऊ का मी आता?
जा.
असं नाही पुढच्या वारी जातो की.
कवा जायचं आहे पण आता? नक्की का?
म्हणजे जातो.
राखी एक दोन गुरुवार.
काय नको, म्हातारा तुमचा झाला. एक तर चार वर्ष घासून हातरुणात बसलो होतो.
हा, डोकं टेकून जा जा.
अयो जातोय, सोसत नाही मला आता. आता कुणाला आणत नाही ना काय नाही, येऊ नकोच म्हणतो.